रोहा तालुक्यातील श्री धावीर महाराज हे रोहेकरांचे ग्रामदैवत आहे. त्याचप्रमाणे श्री धावीर देवस्थान हे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मंदिरापैकी एक आहे. विशेष म्हणजे संपूर्ण भारतामध्ये ब्रिटिशकालीन सलामी हे फक्त दोनच देवाला केली जाते, त्यापैकी एक असणारे श्री धावीर मंदिर आहे. दसरा झाला की दुसऱ्या दिवशी श्री धावीर महाराजांची पालखी निघते. ही पालखी संपूर्ण रोहा शहरात फिरवली जाते. यावेळी श्री धावीर महाराज आपल्या बंधूंचे म्हणजे श्री धाकतूस महाराज, श्री गिरोबा महाराज यांची सुद्धा भेट घेतात. साधारण 163 वर्षापासून ही परंपरा सातत्यपूर्ण रीतिरत चालू आहे. त्याचप्रमाणे आज श्री धावीर महाराजांच्या पालखीचा प्रारंभ झाला. सकाळी ठीक 6 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान रायगड पोलिसांकडून रोहा पोलीस निरीक्षक श्री मारुती पाटील यांनी महाराजांना सशस्त्र मानवंदना देत पालखीची सुरुवात करण्यात आली. यावेळी लोकसभेचे खासदार सुनील तटकरे, राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील, राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे, त्याचप्रमाणे रायगड पोलीस अधीक्षक सौ अचल दलाल आदी मान्यवर उपस्थित होते.
आशुतोष शशांक शंकर चंद्रमौली चिदंबरा, कोटी कोटी नमन शंभू, कोटी नमन चिदंबरा. सराईगड रोहा नगरीचे महाराज अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री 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 धावीर महाराज को सलामी देगी. सलामी शस्त्र. सराईगड बाजू शस्त्र. सराईगड श्री धावीर महाराज की त्रिवार जय पुकारेंगे. श्री धावीर महाराज की, श्री धावीर महाराज की, श्री धावीर महाराज की. ओम नमो पार्वती पते. हर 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 हर. प्रेर संगदागी लगेन.
उतर. सावधान. बगल. सर्वनिगार विसर्जन.
Maharashtra Police News 24साठी उपसंपादक संजय गायकवाड.